नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे मागील काही दिवसात ज्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. हे सर्व प्रश्न फास्ट पद्धतीने घेण्यात येणार आहेत, म्हणजेच प्रश्न आणि उत्तर अशा पद्धतीचे ते असणार आहेत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच रेल्वे पूल कोणत्या नदीवर बांधण्यात आला? तर पर्याय क चिनाब नदीवर तो बांधण्यात आला. आता कोणत्या राज्यात बांधण्यात आला आहे? तर बघा जम्मू आणि काश्मीर. जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये तो बांधण्यात आला आहे. उद्घाटन करण्यात आले होते नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. त्यानंतरचा दुसरा प्रश्न विचारला आहे, 2024 या वर्षीचा आंतरराष्ट्रीय योग दिन कोणत्या ठिकाणी साजरा केला जाणार किंवा केला गेला? तर पर्याय अ श्रीनगर या ठिकाणी तो साजरा केला गेला. तिसरा प्रश्न आहे, एक्स रेड फ्लॅग 2024 बहुराष्ट्रीय हवाई युद्ध सराव कोणत्या ठिकाणी पार पडला? उत्तर आहे पर्याय क अमेरिका या ठिकाणी तो पार पडला. चौथा प्रश्न आहे, कोणत्या देशातील सैन्याने देशातील पहिली त्वचा बँक सुरू करण्याची घोषणा केली आहे? पर्याय ब आपल्या भारताने त्वचा बँक सुरू करण्याची घोषणा केली आहे. पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशाने समलैंगिक विवाहाला कायदेशीर मान्यता दिली आहे? पर्याय ड थायलंड या देशाने समलैंगिक विवाहाला कायदेशीर मान्यता दिली आहे. सहावा प्रश्न आहे, भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्रा पावो नुर्मी स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? पर्याय अ सुवर्ण पदक जिंकले आहे. सातवा प्रश्न आहे, सिप्री या संस्थेने जाहीर केलेल्या अहवालानुसार भारताकडे किती अण्वस्त्रे आहेत? तर पर्याय ब भारताकडे 172 अण्वस्त्रे आहेत. आठवा प्रश्न आहे, युकेमध्ये आयोजित केलेल्या वार्षिक जागतिक सर्वोत्तम शाळा पुरस्कारासाठी किती भारतीय शाळांची निवड झाली होती? तर पर्याय ड 5 भारतीय शाळांची निवड झाली होती. पुढचा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्र एजन्सीने कोणत्या भारतीय शेतकऱ्याला लँड हिरो म्हणून गौरविले आहे? तर पर्याय क सिद्धेश सकोरे याला लँड हिरो म्हणून गौरविण्यात आले आहे. दहावा प्रश्न विचारण्यात आला आहे, कोणत्या राज्याच्या पोलिसांकडून मिशन निश्चय अभियान राबविण्यात येत आहे? पर्याय ब पंजाब राज्याच्या पोलिसांकडून मिशन निश्चय हे राबविण्यात येत आहे. पुढचा प्रश्न आहे, युक्रेन शांती शिखर संमेलन 2024 कोणत्या देशात आयोजित करण्यात आले होते? पर्याय क स्वित्झर्लंड या देशामध्ये ते आयोजित करण्यात आले होते.
पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात सर्प ईल प्रजातीतील नवीन मासा हा आढळला आहे? पर्याय ब ओडिसा राज्यात सर्प ईल प्रजातीतील नवीन मासा हा आढळला आहे. पुढचा प्रश्न आहे, जेक सुलिवन हे भारत दौऱ्यावर आलेले टिंबटिंब देशाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत. तर पर्याय ड अमेरिका, अमेरिका या देशाचे ते राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत. आता भारताचे कोण आहेत? तर अजित डोवाल. 14वा प्रश्न आहे, भारतीय संस्था संसद परिसरात प्रेरणास्थळाचे उद्घाटन कोणी केले आहे? पर्याय अ भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी जगातील सर्वात लहान ब्रेन सेन्सर तयार केला आहे? पर्याय क चीन या देशाने तो तयार केला आहे. 16वा प्रश्न आहे, पहिला तरंग शक्ती 2024 बहुराष्ट्रीय हवाई युद्ध सराव भारतात कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे? पर्याय ब राजस्थान या राज्यामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. पुढचा 2024चा साहित्य अकादमीचा मराठी भाषेतील युवा साहित्य पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर पर्याय क देवीदास सौदागर यांना जाहीर झाला. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात स्ट्रेप्टोकोकस टॉक्झिक शॉक सिंड्रोम नावाचा आजार आढळून आला आहे? तर पर्याय ब जपान या देशामध्ये तो आढळून आला आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात पहिली शाश्वत विकास परिषद कोठे होणार आहे? तर पर्याय ड कोल्हापूर या ठिकाणी ती होणार आहे. पुढचा प्रश्न आहे, भारत देश खोल समुद्रातील मोहीम राबविणारा कितवा देश ठरणार आहे? तर पर्याय ब 6वा ठरणार आहे. पुढचा प्रश्न आहे, A fly on the RBI wall हे पुस्तक कोणी लिहिले आहे? पर्याय ड अल्पना किलावाला यांनी ते लिहिलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, युरो चषक फुटबॉल स्पर्धा 2024 कोणत्या देशात आयोजित करण्यात आली आहे? पर्याय ब जर्मनी या देशामध्ये ती आयोजित करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, उत्तर प्रदेशमधील कोणते शहर देशात सर्वात उष्ण शहर ठरले आहे? तर पर्याय ड प्रयागराज हे शहर सर्वात उष्ण ठरले आहे. पुढचा प्रश्न आहे, 18व्या मुंबई इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? पर्याय ड सुब्बय्या नल्लमुथू यांना तो प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचे कोणते पहिले स्वदेशी आत्मघातकी ड्रोन लष्करात दाखल झाले आहे? पर्याय ब नागास्त्र 1.
पुढचा प्रश्न आहे, जगातील दुसरा सर्वात मोठा नायट्रस ऑक्साईड उत्सर्जक देश कोणता ठरला आहे? तर पर्याय अ आपला भारत हा जगातील दुसरा सर्वात मोठा नायट्रस ऑक्साईड उत्सर्जक देश हा ठरला आहे. पुढचा प्रश्न आहे, वर्ल्ड कंटेनर परफॉर्मन्स इंडेक्सनुसार विशाखापट्टणम पोर्ट कितव्या क्रमांकावर आहे? पर्याय ब 18व्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक शांतता निर्देशांक 2024 नुसार भारत देश कितव्या स्थानावर आहे? तर पर्याय अ 116व्या स्थानावर आहे. पुढचा प्रश्न आहे, 53वी वस्तू व सेवा कर परिषदेची बैठक कोठे आयोजित करण्यात आली? पर्याय क नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, इंटरनॅशनल चेंबर ऑफ कॉमर्सच्या उपाध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? पर्याय ड हर्षपती सिंघानिया यांची नियुक्ती झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, मुख्यमंत्री मन्नुचीर काथू मन्नुचीर कंपोम योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? पर्याय ब तमिळनाडू राज्य सरकारने. एम.के. स्टॅलिन मुख्यमंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, बालविवाह रोखण्यासाठी कोणत्या राज्याच्या सरकारने निजुत मोयना या योजनेला मंजुरी दिली आहे? पर्याय ब आसाम राज्य सरकारने निजुत मोयना या योजनेला मंजुरी दिली आहे. पुढचा प्रश्न आहे, पंडित राजीव तारानाथ यांचे नुकतंच निधन झाले, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? पर्याय ड सरोदवादक. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या दोन देशादरम्यान जिमेक्स 24 या नौदल अभ्यासाचे आयोजन करण्यात आले आहे? पर्याय अ भारत आणि जपान. पुढचा प्रश्न आहे, पेमा खांडू यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाली आहे? पर्याय अ अरुणाचल प्रदेश या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाली आहे पेमा खांडू यांची. पुढचा प्रश्न आहे, ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स 2024 यादीमध्ये भारत देश कितव्या स्थानावर आहे? पर्याय क 129व्या स्थानावर. पुढचा प्रश्न आहे, सिक्कीम राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड झाली आहे? पर्याय ड प्रेमसिंग तमांग यांची निवड झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, टीके चथुन्नी यांचे निधन झाले, ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? पर्याय ब फुटबॉल या खेळाशी ते संबंधित होते. पुढचा प्रश्न विचारला आहे, अल्टिमेट फायरिंग चॅम्पियनशिप UFC जिंकणारी कोण पहिली भारतीय महिला ठरली आहे? पर्याय क पूजा तोमर.
पुढचा प्रश्न आहे, टाइम साप्ताहिकाने जाहीर केलेल्या बेस्ट युनिव्हर्सिटीज फॉर मेडिसिन 2024 यादीमध्ये कोणते विद्यापीठ प्रथम स्थानावर आहे? पर्याय ब हॉवर्ड विद्यापीठ हे प्रथम स्थानावर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारने नवीन लष्कर प्रमुखपदी कोणाची निवड केली आहे? पर्याय अ उपेंद्र द्विवेदी यांची निवड केली आहे. नौदल प्रमुख कोण बनले तर दिनेश कुमार त्रिपाठी. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील ग्रिंडविक येथे ज्वालामुखीचा उद्रेक झाला आहे? पर्याय ब आईसलँड या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, मोहन चरण माझी यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाली आहे? पर्याय क ओडिसा या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी मोहन चरण माझी यांची निवड झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट कोण बनली आहे? पर्याय ब अनामिका राजीव. पुढचा प्रश्न आहे, FIH hockey men's junior world cup 2024चे आयोजन कोठे केले जाणार आहे? पर्याय ब भारत. पुढचा प्रश्न आहे, महाराणा प्रताप टुरिस्ट सर्किट कोणत्या राज्यात विकसित करण्यात येणार आहे? पर्याय अ राजस्थान या राज्यामध्ये ते विकसित केले जाणार आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाचे उपराष्ट्रपती सोलोस चिलिमा यांचा विमान दुर्घटनेत मृत्यू झाला आहे? पर्याय क मालावी. पुढचा प्रश्न आहे, भारतीय नौदलासाठी मिसाईल व दारुगोळा ने सज्ज LSAM 13 हे जहाज कोणत्या ठिकाणच्या सेकॉन इंजिनियर प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेडने तयार केलेले आहे? पर्याय ड विशाखापट्टणम. पुढचा प्रश्न आहे, भारत आणि कोणता देश मिळून तृष्णा हे सॅटेलाइट लॉन्च करणार आहे? पर्याय क फ्रान्स. पुढचा प्रश्न आहे, कासा ही अंतराळ संस्था कोणत्या देशाने सुरू केली आहे? पर्याय ड दक्षिण कोरिया. पुढचा प्रश्न आहे, वायू प्रदूषण रोखण्यासाठी टिंबटिंब राज्याने 10,000 कोटी रुपयांची योजना सुरू केली आहे. पर्याय अ हरियाणा या राज्याने वायू प्रदूषण रोखण्यासाठी 10,000 कोटी रुपयांची योजना सुरू केली आहे. पुढचा प्रश्न आहे, ओलेग कोनोनेंको हे अंतरिक्षमध्ये किती दिवस पूर्ण करणारे पहिले व्यक्ती ठरले आहेत? पर्याय क 1000 दिवस.
पुढचा प्रश्न आहे, ISF विश्वचषक स्पर्धेमध्ये भारताच्या सरबजोत सिंगने कोणते पदक जिंकले आहे? पर्याय क सुवर्ण पदक जिंकले आहे. पुढचा प्रश्न आहे, काँग्रेस संसदीय दलाच्या नेतेपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय अ सोनिया गांधी यांची काँग्रेस संसदीय दलाच्या नेतेपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक अन्न सुरक्षा दिवस कधी साजरा करण्यात आला? तर पर्याय ब 7 जूनला. पुढचा प्रश्न आहे, New York Indian film festival 2024मध्ये कोणाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे? पर्याय क सान्या मल्होत्रा. पुढचा प्रश्न आहे, RBIच्या पतधोरण समितीने सलग कितव्यांदा रेपो दर कायम ठेवला आहे? पर्याय ड आठव्यांदा. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या कोणत्या ठिकाणच्या गायीला सर्वाधिक महागड्या गायीचा किताब मिळाला आहे? पर्याय ड नेल्लोर. पुढचा प्रश्न आहे, इन्व्हायरमेंटल परफॉर्मन्स इंडेक्स 2024मध्ये भारत देश कितव्या क्रमांकावर आहे? पर्याय ब 176व्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघ विश्वचषक स्पर्धा 2024 कोणत्या देशात पार पडली? तर पर्याय ड जर्मनी या देशामध्ये ती पार पडली. पुढचा प्रश्न आहे, शेख सबा खालिद अल सबा यांची कोणत्या देशाच्या क्राऊन प्रिन्सपदी नियुक्ती झाली आहे? पर्याय अ कुवेत. पुढचा प्रश्न आहे, बायो इंटरनॅशनल कन्व्हेन्शन 2024चे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? पर्याय क अमेरिका या देशामध्ये करण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, विश्व महासागर दिन कधी साजरा करण्यात येतो? पर्याय अ 8 जूनला. कोणत्या राज्यातील नागी पक्षी अभयारण्य व नाकरी पक्षी अभयारण्य यांचा रामसर स्थळांच्या यादीत समावेश करण्यात आला आहे? पर्याय क बिहार. पुढचा प्रश्न आहे, NHRCच्या कार्यकारी अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? पर्याय क विजय भारती सयानी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, सेंट ट्रोपेज मेडलद्वारे सन्मानित होणारे पहिले भारतीय चित्रपट निर्माते कोण ठरले आहेत? पर्याय ब आशुतोष गोवारीकर. पुढचा प्रश्न आहे, हिंदी साहित्य भारती पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? पर्याय अ कृष्ण प्रकाश.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या संस्थेने प्रवाह हे सॉफ्टवेअर विकसित केले आहे? पर्याय क इस्रोने प्रवाह हे सॉफ्टवेअर विकसित केले आहे. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार मारणारा खेळाडू कोण ठरला आहे? पर्याय ब रोहित शर्मा. पुढचा प्रश्न आहे, NDAच्या नेतेपदी खालीलपैकी कोणाची निवड करण्यात आली आहे? पर्याय ड पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, दीनदयाळ पोर्ट ट्रस्टच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? पर्याय ड सुशील कुमार सिंह यांची नियुक्ती करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे, जागतिक पर्यावरण दिनानिमित्त कोणाच्या हस्ते एक वृक्ष आईच्या नावे या अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे? पर्याय क नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एक वृक्ष आईच्या नावे या अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. कोणत्या दिनानिमित्त? तर जागतिक पर्यावरण दिनानिमित्त. आता कधी साजरा केला जातो याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, ओडिसा विधानसभा निवडणूक 2024 मध्ये BJPला किती जागा मिळाल्या आहेत? पर्याय क 78 जागा मिळाल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, जागतिक टेनिसपटू नोवाक जोकोविचने विक्रमी कितवा ग्रँड स्लॅम सामना जिंकला आहे? तर पर्याय क 370वा. पुढचा प्रश्न आहे, आंध्र प्रदेश विधानसभा निवडणूक 2024 मध्ये कोणत्या पक्षाने सर्वाधिक जागा जिंकल्या? तर पर्याय अ तेलुगू देशम पक्ष. तेलुगू देशम पक्ष या पक्षाने सर्वाधिक जागा ह्या जिंकल्या आहेत. आता आंध्र प्रदेशचे नवे मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर बघा चंद्राबाबू नायडू. पुढचा प्रश्न आहे, ICC T20 men's world cup 2024 मध्ये विजेत्या संघाला किती रक्कम मिळाली आहे? तर पर्याय ड 20 कोटी एवढी रक्कम मिळाली. आता विजेता कोण आहे? तर आपला भारत. 2024ला जो काही ICC T20 विश्वचषक पार पडला वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन देशादरम्यान, तर त्यावेळी भारत हा विजेता संघ ठरला आणि उपविजेता संघ कोणता ठरला? तर दक्षिण आफ्रिका. पुढचा प्रश्न आहे, हल्ला टॉम्स डॉटीर यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झाली आहे? पर्याय क आईसलँड या देशाच्या राष्ट्रपतीपदी हल्ला टॉमस डॉटीर यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
पुढचा प्रश्न आहे, देशात 2023-24 हंगामात कोणत्या राज्यात सर्वाधिक साखर उत्पादन झाले आहे? आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक साखर उत्पादन हे झाले आहे. पुढचा प्रश्न आहे, केदार जाधवने कोणत्या आंतरराष्ट्रीय खेळामधून निवृत्ती जाहीर केली किंवा निवृत्ती घेतली आहे? तर पर्याय ब क्रिकेट या खेळातून त्यांनी निवृत्ती जाहीर केली आहे. पुढचा प्रश्न आहे, I have the street Kutti cricket story हे कोणत्या भारतीय क्रिकेट खेळाडूचे आत्मचरित्र 10 जून रोजी प्रकाशित होणार आहे? पर्याय क आर अश्विन. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील ताशीगंगा हे जगातील सर्वात उंच ठिकाणचे मतदान केंद्र आहे? पर्याय क हिमाचल प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, अरुणाचल प्रदेश राज्यात विधानसभेच्या एकूण किती जागा आहेत? पर्याय अ 60. पुढचा प्रश्न आहे, युएफा चॅम्पियनशिप फुटबॉल लीगचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? पर्याय ड रिअल मॅड्रिड. पुढचा प्रश्न आहे, नेल्सन मंडेला पुरस्कार 2024ने कोणत्या संस्थेला सन्मानित करण्यात आलेले आहे? तर पर्याय अ निम्हान्स बंगळुरू या संस्थेला नेल्सन मंडेला पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, दिनेश कार्तिकने कोणत्या आंतरराष्ट्रीय खेळांमधून नुकतंच निवृत्ती जाहीर केली आहे? तर पर्याय अ क्रिकेट या खेळामधून निवृत्ती जाहीर केली आहे. आता T20मधून बघा, T20मधून विराट कोहली तसेच रोहित शर्मा आणि रवींद्र जडेजा या तिघांनी बघा निवृत्ती जाहीर केली आहे. कशामधून? तर फक्त T20मधून. पुढचा प्रश्न आहे, चांग ई 6 हे कोणत्या देशाचे अंतराळ चंद्राच्या दुर्गम भागात उतरले आहे? तर पर्याय ब चीन. चीन या देशाचे आहे बघा चांग ई 6 हे अंतराळ हे चंद्राच्या दुर्गम भागात उतरले आहे. पुढचा प्रश्न आहे, ICC T20 world cup 2024 मध्ये एकूण किती संघांचा समावेश होता? तर पर्याय ड 20 संघांचा समावेश होता. ग्रुप किती होते? तर 4. प्रत्येक ग्रुपमध्ये किती संघ होते? तर 5. पुढचा प्रश्न आहे, भारतीय कृषी संशोधन संस्थेअंतर्गत सहिवाल गायीच्या संशोधन संवर्धनाचा देशातील चौथा आणि महाराष्ट्रातील पहिला प्रकल्प कोठे सुरू झाला आहे? पर्याय ड पुणे, ज्याला आपण विद्येचे माहेरघर म्हणतो आणि याच ठिकाणी भारतीय कृषी संशोधन संस्थेअंतर्गत सहिवाल गायीच्या संशोधन संवर्धनाचा देशातील चौथा व महाराष्ट्रातील पहिला प्रकल्प हा सुरू झाला आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संघटनेने let's move India मोहीम लॉन्च केली आहे?
पर्याय ब, IOFने. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारची कृषी वाहिनी DD किसानने कोणते दोन AI अँकर लॉन्च केले आहेत? पर्याय क, क्रिश व भूमी हे दोन AI launch केले आहेत. कोणी तर DD किसानने. पुढचा प्रश्न आहे, तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत भारताच्या ज्योती वेन्नम यांनी मिश्र दुहेरीत कोणते पदक जिंकले आहे? पर्याय ब, रौप्य पदक जिंकले आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताने एकूण किती सुवर्ण पदक पटकावले? पर्याय ब, 6 सुवर्ण पदक पटकावले. पुढचा प्रश्न आहे, भारताची बॅडमिंटनपटू PV सिंधूने नुकतंच कोणत्या स्पर्धेचे उपविजेतेपद पटकावले आहे? पर्याय क, मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेचे उपविजेतेपद पटकावले आहे. कशाशी संबंधित आहे PV Sindhu? तर बॅडमिंटनशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, आशियाई वरिष्ठ अजिंक्य स्पर्धेत सुवर्णपदक कोणी जिंकले आहे? पर्याय ड, दीपा कर्माकर यांनी आशियाई वरिष्ठ अजिंक्यपद स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय महिला तिरंदाजी संघाने विश्वचषक स्पर्धेत सलग कितवे सुवर्णपदक जिंकले आहे? पर्याय क, तिसरे. पुढचा प्रश्न आहे, 77व्या कान्स चित्रपट महोत्सवात कोणत्या भारतीय अभिनेत्रीला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार हा मिळालेला आहे? तर पर्याय अ, अनुसुया सेनगुप्ता यांना. पुढचा प्रश्न आहे, वर्ल्ड ऑर्गनायझेशन फॉर ॲनिमल हेल्थचे डायरेक्टर जनरल कोण बनले आहेत? पर्याय ब, इमॅन्युएल सैबोयरन. इमॅन्युएल सैबोयरन हे वर्ल्ड ऑर्गनायझेशन फॉर ॲनिमल हेल्थचे डायरेक्टर जनरल बनले आहेत. पुढचा प्रश्न आहे, हुरुन इंडिया आर्ट लिस्ट 2024मध्ये कोणी प्रथम स्थान हे पटकावले आहे? पर्याय अ, अनिश कुमारने. पुढचा प्रश्न आहे, समर फिएस्टा 2024चे उद्घाटन कोणत्या केंद्रीय मंत्रालयाद्वारे करण्यात आले आहे? पर्याय क, शिक्षण मंत्रालयाद्वारे बघा करण्यात आले समर फिएस्टा 2024चे उद्घाटन. पुढचा प्रश्न आहे, जगप्रसिद्ध काजवा महोत्सव महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यात आयोजित केला गेला? पर्याय ड, अकोले तालुक्यामध्ये जगप्रसिद्ध काजवा महोत्सव हा आयोजित करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे, जागतिक दूध दिवस कधी साजरा केला? तर पर्याय क, 1 जूनला जागतिक दूध किंवा मिल्क दिवस हा साजरा करण्यात आला.
पुढचा प्रश्न आहे, हर्षकुमार जैन यांची कोणत्या देशात भारताचे राजदूत म्हणून निवड झाली आहे? तर पर्याय ड फिलिपाईन्स या देशामध्ये भारताचे राजदूत म्हणून हर्षकुमार जैन यांची निवड झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, सध्या चर्चेत असलेले विवेकानंद रॉक मेमोरियल कोणत्या राज्यात आहे? पर्याय ब तमिळनाडू या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न, अमेरिकेतील प्रतिष्ठित क्रिप्स नॅशनल स्पेलिंग बी स्पर्धेत कोणत्या भारतीय वंशाच्या विद्यार्थ्याने विजेतेपद पटकावले आहे? तर पर्याय ड बृहत सोपा. बृहत सोपा या भारतीय वंशाच्या विद्यार्थ्याने अमेरिकेतील प्रतिष्ठित क्रिप्स नॅशनल स्पेलिंग बी स्पर्धेमध्ये विजेतेपद पटकावले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 104 चालू घडामोडीचे प्रश्न जे मागील काही दिवसांचे होते ते सर्व आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.